नमस्कार खबर जनतातक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी परिषदेने संमत केलेले दोन हजार पंचवीस चे विधान परिषद विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियमन व कल्याण सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो विधान परिषदेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीस चे विधान परिषद विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे आज सकाळी विधानपरिषदेने याला मान्यता दिल्यानंतर विधानपरिषदेचे जे प्रमुख सदस्य होते आणि आपण त्या ठिकाणी होता एक आमची सगळी बैठक झाली विरोधी पक्षनेतेही विधानपरिषदेचे होते आणि त्यांनी बिलाला मान्यताच दिली फक्त त्यांनी विधानसभेमध्ये एक क्लॅरिफिकेशन मी करावं असं त्यांची अपेक्षा होती तर त्या संदर्भात मी सांगतो की या बिलामध्ये आपण अंग मेहनतीचं काम याची डेफिनेशन आता केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस याचे नियम तयार करण्यात येतील त्यावेळी जिथे सेमी ऑटोमॅटिक काम होतं त्याही ठिकाणी जर अंग मेहनतीचं काम असेल तर त्या अंग मेहनतीच्या कामाला माथाडीचा कायदा लागू असेल हे आपल्या नियमांमध्ये आपण त्या ठिकाणी आणणार आहोत आणि जे काही बोर्डचं गठन आहे त्या सगळ्या बोर्डचं गठन हे सहा महिन्याच्या आत करायचं अशा प्रकारचंही आपण त्या जे काही आपले नियम असतील त्या नियमामध्ये त्याचा समावेश आपण करणार आहोत ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद